आज नाही ओळखीत मी यांना.
बायकोला व्हिडिओ कॉल मध्ये.
रेडी? तुम्ही सॅक घेऊन येऊन बसता का?
नाही, चल जाऊ दे.
सर, सगळं सॅक फिक्स सगळं रेडी आहे. खांद्याला घेऊन पळन मी घ्या म्हणल्यावर. त्याचं काय तेव्हा.
Sound rolling, camera, action.
होय, मला तर वाटलं तुमच्या घरी लय माणसं आहेत. त्या दिवशी किती कालवा केला त्यांनी.
काय माहिती कुठं गेले आता.
आता काय करायचं आपल्या इथं?
काय करायचं म्हणजे आता वाट बघायची.
मला वाटलं तो भाऊ लय खतरनाक, ठोक्यास मारतोय काय, जीव घालितोय काय इकडे ठोक्यास गेल्यावर.
आणि तसं केल्यावर मग?
अरे मी आहे ना समर्थ, येऊ दे कोण येतंय ते, उचलून टाकतो एखाद्याला.
ते इथे पहिलेच हुरहुर लागली, काय करायला गेले, कुठे गेले माहिती नाही.
काय भाडखाऊ?
अरे, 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 थांबा, ए. अरे, त्यो नाही, नवरदेवाचा बाप आहे त्यो.
अरे बाप आहे का ह्यो?
हो, हाणता का हो तुम्ही?
हाणतो का म्हणजे? तुला आमचीच पोरगी दिसली का?
आता मग जा, आता लग्न झालंय, आता काय होणार आहे का फायदा काय?
तू इथं आमच्या इथं झक मारायला कशाला आला तू इथं? तिथं गेलीच आमचं, आम्ही चौकीला गेलतो, चौकीला.
अरे या लाज आहे का लाज? तू लग्न करून परत
हिला बिन लाज, हिने तात्याला तिथं व्हॉट्सअपला फोटो पाठवलाय की आमचं लग्न झालंय.
आता आमचं रजिस्टर झालंय सगळं, आता काय तुम्हाला काय चुकणार आहे काय आता?
अरे काय पण पोराव, लाजा वाटतात का तुम्हाला? असलं उद्योग करतात. काल परवापर्यंत बिन आंड्रेटीचा भोंगळा हिंडत होता, आज पोरी पळवायला लागला गावातल्या.
एक आहे रे,
इससे ज्यादा क्या हो सकता है? मला माहित होतं आधी तुमचा काटा, तुम्ही माझा काटा बसणार आहे. मी काय केलंय, पोलीस चौकीला आधीच कंप्लेंट देऊन आलोय की माझ्या जीवाला धोका आहे.
कुणी असू दे, आपल्याला हे टार्गेट आहे.
आम्ही
हा, बरोबर आहे.
हा? माझ्या
हा, करतो मी सगळं. बोला, लाव.
तू असा हात धरा, हे काय हाणायला लागले, असं धर बाबा.
सर, थोडं जवळ या ना तुम्ही.
हे चालू हाणणार रे.
थोडं वेळ, काय झालं, काय झालं भाऊ? हाण दोन चार
सर, सर, जवळ या. घ्या तू. Ready, roll, camera, action.
अहो, मला माहित आहे तुम्ही सगळं असं करणार. मी आधी सगळं पोलीस स्टेशनला रजिस्टर कंप्लीट करून आलोय सगळे. किती
बघितलं बघितलं का तात्या?
बघा, बघा.
हिचं चुकलंय, हिचं.
अहो, आम्ही बापाच्या विरुद्ध 100 गुन्हा दाखल केलेला आहे आम्ही.
अरे आपलंच नाही धडण, याला काय नाव ठेवायची?
अरे काय झालं मग? हाय चांगला मुलगा म्हणून केलं ना.
अरे काय चांगला, तुला कळत आहे का हे काय आहे? हा? अरे हे गरमीचं जॅकेट घालून हिंडतय, हिवाळ्यात भोंगळ बसतय, याला अक्कल आहे का काय?
त्याला आहे का कमवायची अक्कल? काय खायला घालणार तुला तो? का दगड खायला घालेल?
नोकरी आहे मला, पोटापुरतं.
काय आहे बघा नोकरी, कुपोषितवाणी डेअरी फेरी वाढले काय.
काय रे, काय उलट?
कॅमेरा.
काय राव, नवरदेव इथून काढा, तुमचं दाजी आहे का?
इथं आम्हाला हसू आवरत नाही, आम्ही बोलत आवरत नाही.
हे असलं, हे असलं.
घे, घे, सागर घे, ये वाक्य
झाकली तरी काढायचीच आहे त्यांना.
घे. जा कामाला.
मग आणलंय का म्हणतो त्यामुळे आणलं त्यांनी.
घे, वाक्य घे आहे असं.
रेडी का?
हा, चला.
सर जवळ थांबा, जवळ आहे भाऊ, जवळ आहे सर, लय अंतर आहे मध्ये. रेडी?
वाक्य परत घ्या ना, कशाचं नोकरी फिकरी असं.
Ready, roll camera action.
अरे कशाची हे? नोकरी फिकरी, याला काय अँगल आहे का नवरदेवाचा? कुपोषितवाने सगळी डेअरी फेरी वाढली आणि काय हे नवरदेव?
माझं कुटुंब पोसाय मी समर्थ आहे.
अरे काय ला का
कुटुंब तुझं, मग दारात कशाला आला तो आमच्या इकडे?
तुम्हाला सांगायलोय फक्त केलंय लग्न म्हणून.
तुला सांगायचं होतं का आम्हाला येऊन? आम्हाला आलतं निरूप असलं तर आम्ही तिथंच म्हणलं तात्याचं आणि आमचं तात्या उठाई पोलीस चौकात आपले काय चौक आले तर म्हणून.
अरे आम्ही विषय सोडून दिल तर पोरीचा कायला दारात आणली आमच्या परत?
आम्ही तुमचा ते विषय सोडून नाही, तुमची गरज आम्हाला काय.
अरे तात्या 2 दिवस जेवण नाही, रडू रडू गाळ झाला.
मला सांग, एक एकराव काय करणार तू? एक एकर शेती आहे का त्याला?
अहो, एक एकर आधी तर 10 लाख रुपये गुंठा चाललाय, करा हिशोब किती पैसे होतात एक एकराचं.
मग आता वावर इकून पोट भरणार का आमच्या पोरीची? हार ना आला एक असला नवरदेव पाहिजे होता का तुला?
अहो, आम्ही काही करू पण तुमची पोरगी उपाशी
काय 10 लाख रुपये?
काही करू म्हणजे आमची बहीण आहे ती, काही करू म्हणजे कसं काय तू?
रस्त्यावरच 500-400 रुपये जॅकेट घेऊन आलो, 10 लाखाची गप्पा आणतोय. आम्हाला जमिनीची रेट माहित नाही का?
लय तुम्हाला कळकळ येते तर द्या ना एखादा एकर नावाचा करून पुरीची अजून मग.
झालं म्हणजे वावर मागाय आला का तू आमच्या दारात? अरे
तुम्हाला लय कळकळ येते तर द्या की.
हा चोर तर चोर आणि वर शिर जोर परत आमच्या सगळ्या बसा.
तात्या तात्या बक्षीसपत्र म्हणून आमचं नाव करा, पण हिचा हिस्सा अजिबात द्यायचा नाही. हिला काय संबंध नाही राहिला
अरे दादा, काय झालं मग दिलं तर? पोरगी नाही कमी त्यांची.
अरे काय झालं? अरे ह्याला आणा.
अरे याला अरे हाण नका, हाण नका, हाण नका, हाण नका.
ऐक ना, मी तर म्हणतो त्यांनी जरी केलं असेल ना, त्यांनी जरी कंप्लेंट केली असेल आपली, आपण लाकडाला कापड बांधू.
अरे याचा अवतार काय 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 ह्याच्या संग लग्न करू तर
निबर सावू त्याला.
तुझ्या भावाला सांगा मी कोण आहे, ह्याला माहित नाही अजून मी कोण आहे, ह्याला सांग.
हिला लटकू कुठंतरी.
हो, एक गरमी आणून उतरली नाही.
दाखवूनच दे कोण आहे ते.
याला आणलं दाव, ह्याला इथंच लटकी तू.
हे दादा तुला लई जोर येतो रे.
मग अरे काय दिसतोय काय याच्यात? काय बघितलं रे ह्याच्यात तो?
हा काय असले?
काय
हा तोंड माणसाची आणि वान गुबडाची.
असू द्या, कसं आहे माणूस म्हणून लई चांगला आहे तो.
अहो अँगल आहे का माणसाचा याला?
अंगल नाही मग काय हम भाई काय?
प्राणी आहे ना. त्याच्या कॉन्सेप्टवर काय नाही, उतरवायचं कसं, उतरवायचं कसं तेवढंच चाललंय. अरे कॉन्सेप्ट तरी घ्या थोडीशी. हा, चला एंड करा, लई झालं, 5 मिनिटं झाले.
थोडं ना राव.
हा, end करा,
माणूसच ऐकत नाही मला.
त्याची चूक व्हायची.
हा? नाही तुम्ही बाजूला जाऊन बसा.
आमडे ये ना तू.
काय बरोबर तुम्ही आहे ना बोलायला.
तुम्ही म्हणा आमचा संबंध नाही ना, आम्ही समर्थ आहे असं करून आहोत.
हा, आम्ही हा.
काही झालं तरी मला तुझं पाहिजे.
तू ह्या तात्या मी आलते गोळी गोळी आशीर्वाद घ्यायला सक्षम आहे.
तुला काय करायचं?
चालू झालं आता.
अरे घ्या ना पटकन घ्या.
येत नाही आवाज.
घ्या घ्या घ्या.
Sound rolling, camera action.
तात्या, हे बघा, मी चांगल्या मनाने आले होते तुमचा आशीर्वाद घ्यायला, पण उलट तुम्ही तर भांडण करू लागले.
अरे काय भांडण काय बघितलं तर ह्याच्यासाठी आम्ही तळतळ करतो. ह्याच्यात काय अँगल आहे का कसला?
आम्ही तर निघून गेलो तर परत तुमच्या दारात मरुस्तोर येणार नाही. पुरीला मरुस्तोर पाईप ठेवून येणार तुमच्या दारात.
जा जा.
अरे तू जगूस तवर बी येऊ नको बाबा, निघ इथून.
तुम्ही बी आमच्या उमरेच्यात येऊ नका. चल रे चल, काय करते यांची आपल्याला.
पिशवी राहिली, घेऊन जा.
जाऊ द्या तात्या, लय काय काळजी करू नका.
अरे पण असला कसला जावं यो, मला पटलंच नाही.
गेली त्या दिवशी मेली.
हे अरे खालून वरून बघितलं तरी एकाच सारखं दिसतंय.
आता तुम्ही एक काम करा, मसुबल कोंबडा कापा आणि तिथंच विषय सोडून द्या.
हा.
कायला काय पटलंच नाही मला पण असलं.
जाऊ दे बरं
असलं कुठं लांबडा गुलाबजाम असतोय व्हय.
काय आता आहे? ते आहे. चला.
लांबडा गुलाबजाम.
थांबा, फोटो काढा, थांबा.